मित्रांनो, झी मराठीवरील Lakhat Ek Amacha Dada ही मालिका मालिकेच्या कथानकामुळे नेहमीच चर्चेचा विषय बनत असायची, पण सध्या ही मालिका मालिकेच्या कलाकारांमुळे चर्चेचा विषय बनत आलेली आहे. कारण या मालिकेमध्ये तुळजा हे मुख्य पात्र साकारणारी अभिनेत्री दिशा परदेशी हिने मालिका अचानक सोडल्यामुळे मालिकेच्या चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला. त्यानंतर या मालिकेत नव्या तुळजाची एंट्री झालेली. तर यानंतर आता पुन्हा एकदा Lakhat Ek Amacha Dada या मालिकेत एका नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती आहे ते अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakhat Ek Amacha Dada मालिकेत आता आपल्यांना सूर्याच्या आईची एंट्री होताना दिसणार आहे. सूर्याच्या आईची ही भूमिका अभिनेत्री राजश्री निकम ही साकारणार असल्याचं समजलेलं आहे. राजश्री यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातली चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. राजश्रींनी या अगोदर मन धागा धागा जोड दे नवा तसेच अनेक मालिकेंमध्ये काम केलेले आहे. ते आता आपल्यांना Lakhat Ek Amacha Dada मालिकेत सूर्याच्या आईची भूमिका साकारताना दिसणार आहेत. आता सूर्याच्या आईच्या एंट्रीने मालिकेत नवीन कोणते ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lakhat Ek Amacha Dada ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.